निम्न वर्धा प्रकल्प बगाजीसागर येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य विद्युत रोषणाई व सजावट. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून Dhamangaon तालुक्यातील निम्न वर्धा प्रकल्प बगाजीसागर येथे प्रकल्प परिसराची भव्य विद्युत रोषणाई व आकर्षक सजावट करण्यात आली. संपूर्ण धरण परिसर, प्रशासनिक इमारती तसेच बगाजीसागर जलाशय परिसर रंगीबेरंगी दिवे, झेंडूच्या तोरणांनी व तिरंगाच्या झेंड्यांनी सजविण्यात आला होता. संध्याकाळी सूर्यास्तानंतर लावण्यात आलेली विविध रंगी लाईट्स आणि सजावटीमुळे परिसराला उत्सवी रूप लाभले. नागरिक, पर्यटक व प्रकल्प कर्मचारी यांची मोठी गर्दी या रोषणाईचे सौंदर्य पाहण्यासाठी झाली. प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितले की दरवर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त अशी रोषणाई केली जाते. मात्र यंदा विशेष सजावट व अतिरिक्त लाइटिंगची व्यवस्था करण्यात आली होती.